डोंबिवलीची घटनेसंदर्भात आपल्या टीमनी आता त्याचा मुख्य आरोपीचा भाऊ जो आहे तो आपल्या ताब्यामध्ये आहे आणि त्या व्हिडिओमध्ये त्याचं नाव आहे रणजित झा म्हणून आणि संदर्भाच्या व्हिडिओमध्ये पण पाहत असाल की त्यामध्ये तो व्हिडिओमध्ये पण तो भाऊ त्या ठिकाणी हजर असल्याचं दिसून येत आहे. तर त्या रणजित झाला आपल्या टीमने ताब्यात घेतलेला आहे. यातला जो आरोपी जो आहे गोकुळ झा याला शोधण्याकरता आपल्या 5 टीम त्यामध्ये पूर्णपणे मानपाडा आणि कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या यामध्ये कार्यरत आहेत आणि त्याच्यामध्ये त्याचा ठाव ठिकाणी या ठिकाणी आमचं सर्च मोहीम सुरू आहे आणि त्यामध्ये आमचे विविध पथकं आहेत, त्यामध्ये आरोपी शोधण्याकरता आमचे पोलीस या ठिकाणी काम करत आहेत. त्याच्यावरती यापूर्वीचे गुन्हे दाखल असल्याबाबत आमच्याकडे रेकॉर्ड आहे. कोळसेवाडी असेल किंवा उल्हासनगर पोलीस स्टेशन याबाबत त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी सुद्धा उल्हासनगर किंवा या संपूर्ण परिसरामध्ये इतरही भागात तो असण्याची शक्यता असल्याने आमचा त्या ठिकाणी तपास सुरू आहे. त्याच्यावरती मारहाणीच्या जे गुन्हे आहेत यापूर्वीचे जे 2 गुन्हे दाखल आहेत ते मारहाणीच्या स्वरूपाचे आहेत आणि त्याच्यामध्ये तो काही दिवस जेलमध्ये होता आणि तो आता जेलमधून बाहेर सुटलेला होता. तर त्या अनुषंगाने सुद्धा आमचा तपास सुरू आहे आणि या टीमच्या माध्यमातून त्याला शोधण्याचं काम सुरू आहे. हा, त्या अनुषंगाने मागच्या एक महिन्यापूर्वी त्यावरती गुन्हा दाखल झालेला होता आणि त्यामध्ये त्याला अटक करून तो जेलमध्ये सुद्धा होता. तो त्यातून आता मागच्या आठवड्यामध्ये त्याची बेल झालेली आहे आणि त्यानंतरचा त्यांनी हा सदरचा हा गुन्हा केलेला आहे. तर त्या अनुषंगाने सुद्धा आमचा तपास सुरू आहे. त्याचे कोणते साथीदार यापूर्वीच्या गुन्ह्यामध्ये होते ते पुढे आहेत आणि त्याबद्दल सुद्धा आमच्या टीम काम करत आहे. त्या प्रकारच्या अजून आमच्यापर्यंत कंप्लेंट्स आल्या नाहीत. निश्चितपणे तशा काय असेल तर त्या पण आम्ही व्हेरीफाय करू आणि जे काही कायदेशीर कारवाई असेल त्यावरती कायदेशीर कारवाई करू. सर्व ज्या काही शक्यता असतील त्या सर्व शक्यता आमच्या टीमच्या आहेत. त्याबद्दल काय खूप जास्त आता बोलणं योग्य नाही, पण आमच्या ज्या ज्या ठिकाणी तो जाऊ शकतो, ज्या ठिकाणी यापूर्वी गेलेला आहे किंवा शक्यता आहे त्या ठिकाणी जाण्याची, जुने त्याचे सगळ्या ठिकाणी, या सगळ्या ठिकाणी आमचा मानपाडा पोलीस स्टेशन असेल किंवा आमच्या सगळ्या झोन लेवलच्या टीम्स आहेत त्यामध्ये काम करत आहे. नाही, त्याबद्दल आता जोपर्यंत आम्हाला आरोपीचं एक्झॅक्ट लोकेशन मिळणार तोपर्यंत सांगणं कठीण आहे, पण निश्चितपणे ज्या ठिकाणी तो जाऊ शकतो त्या सगळ्या ठिकाणी आमच्या टीमच्या ठिकाणी आता जाऊन तपास करत आहे.
आम्ही नेवाळी नाक्याला चाललो होतो तेव्हा रस्त्याने आम्हाला जाताना एक असा संशयित असा वाटला.
हो, तोच आहे, तोच आहे, तोच आहे, तोच आहे. हो,
त्या संदर्भात आम्ही तेव्हा त्याला हे केलं आणि त्याला ताब्यात घेतलं. शेवटी आम्ही
कुठे ताब्यात दिलं तुम्ही? कुठले पदाधिकारी आहात?
आता पोलीस स्टेशनला. आता मी मनसेचा पदाधिकारी आणि मला दुपार झाल्यामुळे हा तो संशयित असा आरोपी वाटतोय. त्याला आम्ही दिलेला आता काहीच नाही, काहीच नाही.
कुठे जात होता? काय माहिती घेतली तुम्ही?
आम्ही डायरेक्ट हा उचलला, टाकला, गाडीत भरला आणि आणलेला आहे.
काय चौकशी केली का तुम्ही त्याच्याकडे?
कोण?
त्या आरोपीकडे काय चौकशी?
काही नाही, काय नाही, चौकशी काही नाही केली. आम्ही त्याला आणून त्याला डायरेक्ट आता इथं आम्ही संबंधित पोलीस स्टेशनला त्याला जमा केलेला आहे आणि त्याची माफी पण मागायला लावलेली आहे आम्ही त्याची, की बाबा मराठी माणसाचा अपमान झालेला आहे, त्याची आम्ही त्याला हे पण केलेलं आहे, योग्य त्याला समज पण दिलेलं आहे मनसे शाहीने.